हाय सगळ्यांना.
लवकरात लवकर ये.
आ
नाही तर त्याच्यात गाडी
तर वेळ आहे तरी पण यायला.
नाही, तेवढे गाडी तू
हा तर तू तोपर्यंत रेडी होणार. तर चला, आज साहिलने केक घेऊन आलेला आहे. बघा काय ते केक घेऊन आलेला आहे आणि आम्हाला जायचं आहे बाहेर. आता साहिल कुठे नेते काय नेते, तर चला आता बाहेर डिनर करायला जायचं आहे. तर बघू आता कुठे नेते, कोणत्या हॉटेलला नेते, काय नेते ते बघू आणि तिथला शूट करू. माहिती नाही आता केक वगैरे घरी कट करते की तिथे कट करते, तर माहिती नाही आता बघू आता. बघा काय ते असं केक आणलेला आहे, थांबा काढून दाखवते. तर चला आता हां ज्या फ्रीजमध्ये ठेव केक, फ्रीजमध्ये ठेव.
काय कपडा आणू बरं. कपडे केक ठेवून नाही, कपडे
आहे तिच्या पिशवी आहे तिथे कपड्याची, ठेवून दे. तर चला.
ते घे पैसे.
हा किती आहे कशाचे?
हा हे तुझं सतराशे सतराशे
हा किती दिले? हा आणि पेटीकोटचे दिले का?
पेटीकोटचे गेलाय, पेटीकोटचे दिले, पेटीकोट टाकावं हा ऊन निघाला याच्या.
आ निघाला का? चल ठीक आहे, असू दे. तर किती वेळ आहे बाळा, किती वाजता जाऊ आपण? केक कट कुठे करायचा आहे? घरी? तिथेच करू केक कट.
किती वेळ लागल आणखी तिथं?
आजी काय म्हणते? आ हो, म्हणजे मग अजून केक नाही आहे सोबत, केक आणा, मग वेळ लागन तर लागन.
किती वेळ लागल?
ठीक आहे ना, घरीच सेलिब्रेट करू. तर ठीक आहे, आम्ही आता जाते आता.
खाल्लं पटकन काढला मग वाटलं तर तुम्हाला करतो.
ठीक आहे, घरी कट करू मग.
गिफ्ट द्यायला बराबर होते ना घरी.
गिफ्ट द्यायला नाही का, पण तिथं किती रात्री तिथं ते लोक पण मग खाली खाली राहते, मग ते लोक झोपले पाहिजे. बंद करा घरी आहे की नाही?
तर चला कर पटपट आता.
हा?
साहिल पण रेडी झालेला आहे.
काय चाललो आपण जगा काय पैसे रेस्टॉरंटला यशले केलं कॅन्सल.
तर चला आता जातो आम्ही. चला आता मी निघालो. बघा पाठीमागे लाइटिंग वगैरे लागलेलं आहे. तर चला आता हॉटेलमध्ये आम्ही आलो आता हॉटेलमध्ये. तर बघा इथला हॉटेल बघा, आलो आता शेवटी. आणि आरची यायची आहे, आरची ना आरचीचे पप्पा, आम्ही दोघं आलो. साहिलनं मी आलेली आहे, बाकीची एक गाडी यायची आहे. तर चला आता वेट करू.
स्टार्टरमध्ये पनीर टिक्का.
खूप चांगली फोटो आली पाय.
बघा मसाला पापड. हा का आहे
किती पाहिजे?
चिली पनीर. बघा जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आता. <laughs> चला आता काय मागवलाय साहिलना तर बघू आता. बघा आता सर्व बघा मटका मटका कुल्फी आहे का आईस्क्रीम आहे साहिल? कुल्फी होय मटका. चला या मंडळी मटका कुल्फी खायला. चला आता जेवण वगैरे झालं. चला आता घरी जाते आम्ही आता. मस्त बढिया छान. चला घरी आता. तर चला आता आलो घरी. आता करायचं आहे बर्थडे सेलिब्रेट. चला हा केक कट करू आता. चल घे साई, काढ ना आता हा.
हो.
आता बर्थडे आता सेलिब्रेट. चल कर आता.
Happy birthday to you, happy birthday dear Sahil, happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Sahil, happy birthday.
happy birthday to.
आणि तेवढं तुम्हाला
तुम जीवो हजारो साल साल ये. चल केक कट कर आता. <laughs>
काय बेटी?
चल घे पकड आता. पहिले मी तुला चारते.
नाही नाही तुम्ही हम्म.
हा का होय बॉल होय का?
हो का?
<laughs> शिवचा.
मग बाकी पूर्णच खायचं आहे.
हे काय आहे? बिस्किट मस्त क्रीम वाले.
नाही.
चला झाला का एकामेकांना केक चारून? चला व्यवस्थित चारा.
तुला आता काही जाणार केक खायची.
तर बघा अशा प्रकारे आमचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे.
ये
आणि आता काही साहिलला <laughs> गिफ्ट द्यायचं आहे, काय देऊ तर आता काही देत नाही, देईल नंतर.
मला आधी देत आहे.
आरची देत आहे ना बट गिफ्ट काय हा
थांब, फोटो काढूशे बंद कर.
आ देऊन राहिले पैसे काय हे बड्डेचे? बापरे बापरे, असू द्या.
राहू द्या ना.
चल घे घे घे, देत आहे तर जेवढे दिले तेवढेच. चला ठेवा आता.
आला आरतीचा आला आला.
केवढे दिले?
चला आरची आता काय आणत आहे तर माहिती नाही का आरचीनं काय गिफ्ट आणलेलं आहे.
नाही, फोटो काढ माझे.
मी सांगतो.
चला
हे तुला माझ्याकडून सरप्राईज.
मला माहित आहे ना.
<laughs> काय आहे बघू बघू, ओपन कर ना.
थांब, फोटो नको. थांब ना, फोटो तर काढू दे.
खोला आता. चला आता काय आण
साहिल को दिया है मेरे बर्थडे गिफ्ट.
काय आणलेलं आहे? अरे बापरे, बघू बघू बघू.
अशी फोटो होती.
अरे वा, अरे वा, साहिलना मस्त गिफ्ट दिलेला आहे. छान, मस्त मस्त आहे, छान, एक नंबर. बघा अशा प्रकारे.
हात नको लावू, नुसते हात लावते.
दाखव दाखव दाखव,
खराब खराब आता केक खाल्लाय तर.
म्हणजे छान वाटत आहे पण आहे ना.
काय लिहिलंय?
Brother and sister.
Brother and sister. अरे वा, फोटो छान वाटत आहे पण. पकड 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 बरं, असा छान वाटत आहे मस्त फोटो. अरे वा, छान दिसत आहे फोटो.
आम्ही लावून पाहिजे.
बघ बरं. आणि हे आरचीचे काय देत आहे. तर चला झाला बर्थडे सेलिब्रेट. चला आता वाजले किती?
बारा.
बारा वाजले. तरी पण बारा वाजायला किती मिनिटं बाकी आहे?
झाले प्रॉपर.
प्रॉपर व्हायचेच आहे बघा बाराला, आणखीन ते समोर आहे दहा मिनिटांनी. तर चला आता बाय. सगळं पहिले जेवण झालं हॉटेलमध्ये आणि नंतर केक. तर चला आता बाय.